अन्यथा जनतेला घेऊन रस्त्यावर उतरू असा इशारा राजे. वडलापेठ लोह प्रकल्पाची जनसुनावणी अहेरीत घ्या, कंपनीचा एकाधिकारशाही विरुद्ध रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका, राजे अम्ब्रीशराव महाराज यांचा पत्रकार परिषदेत इशारा. अहेरी तालुक्यातील वडलापेठ इथं नव्यानं होत असलेल्या सुरजागड इस्पात प्रकल्पाबाबत गडचिरोली इथं 24 मार्च रोजी जनसुनावणी घेण्यात येत आहे. अहेरी इथं अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालयात ही जनसुनावणी न घेता गडचिरोली इथं घेणं स्थानिक जनतेसाठी अन्यायकारक आहे, असं प्रतिपादन माजी पालकमंत्री राजे अम्ब्रीशराव महाराजांनी रुक्मिणी महालात आज आयोजित पत्रकार परिषदेत केले. तसेच यापूर्वीही सुरजागडबाबत झालेले सर्व जनसुनावणी फारसच ठरले. स्थानिक जनतेला आपली बाजू योग्य प्रकारे मांडू न देता सुरजागड कंपनीतर्फे दडपशाही चालू असल्याचं राजे यांनी सांगितलंय. जनसुनावणीमध्ये मोजक्या अनुकूल लोकांनाच उभं केलं जातं आणि कंपनीसाठी अनुकूल असलेलं वाक्य वदवून घेतलं जातं. जनसुनावणी घेताना सर्रासपणे कायद्याची पायमल्ली केली जाताना आढळते. इतर कुणी आसपासही भटकू शकणार नाही असा चोख बंदोबस्त ठेवण्यात येत असतो. यामागे कारण काय, असा सवाल राजेंनी यावेळी केला. दरवेळेस सुरक्षेचं निमित्त साधून गडचिरोलीला जनसुनावणी घेतली जाते. अहेरी तालुक्यात आता गैरशक्तीचं प्रस्थ फारसं उरलं नाही असं प्रशासन सुद्धा नेहमीच सांगत असतं. तेव्हा नियमानुसार प्रकल्प होणार असलेल्या परिसरात जनसुनावणी व्हायला पाहिजे आणि प्रत्येक गोरगरीब आदिवासींना भयमुक्त वातावरणात आपलं म्हणणं मांडण्याची संधी मिळायला पाहिजे, किंबहुना तो हक्कच आहे असं राजेंनी यावेळी सांगितलंय. यासाठी प्रशासनाशी संपर्क साधला होता काय, या पत्रकाराच्या प्रश्नांना उत्तर देताना मुख्यमंत्री तथा पालकमंत्री तसेच जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत पत्र पाठवलंय. गरज पडल्यास पुन्हा मुख्यमंत्र्यांशी याबाबत वैयक्तिकरित्या मी बोलणार असल्याचं राजेंनी यावेळी सांगितलंय. गडचिरोली इथं होणाऱ्या या जनसुनावणीस आपला स्पष्ट विरोध असून जनसुनावणी अहेरीतच रीतसरपणे व्हायला हवी, अन्यथा गरज पडल्यास जनतेला घेऊन रस्त्यावर उतरू असा इशारा भरगच्च पत्रकार परिषदेत राजे यांनी दिला. एटापल्ली येथील लोकप्रकल्पात मोठ्या प्रमाणात स्थानिकांना डावलून बाहेरील युवकांना रोजगार देणं, स्थानिकांना तांत्रिक प्रशिक्षण न देणं, रस्त्याची दुरावस्था, मोठ्या प्रमाणावर होत असलेले वन प्रदूषण, दलालांचा प्रत्येक बाबतीत हस्तक्षेप यामुळे अहेरी विधानसभा क्षेत्रातील जनता कमालीची हैराण झाली असून ही परिस्थिती बदलली नाही तर लवकरच जनतेला घेऊन मोठं जनांदोलन करण्याचा इशाराही या पत्रकार परिषदेत राजे अम्ब्रीशराव महाराजांनी दिलेला आहे. तसेच कंपनीतर्फे स्थानिकांना रोजगार देऊन आमच्या क्षेत्रात चांगल्या प्रकारचा मूलभूत सुविधा जनतेला मिळायला पाहिजेत अशी भूमिका मांडत राजेंनी चांगली कामं करा तरच नक्कीच माझी साथ राहील अशी ग्वाही त्यांनी या पत्रकार परिषदेत दिली आहे. Bureau report, Ravi Barsangadi, Navswarajya news प्रतिनिधी, गडचिरोली.
चेन्नईचा माणूस येऊन बसणार का? तामिळनाडूचा? इकडचेच लोक येणार. तुम्हाला इतकं त्रास काय होतो प्रोसिजर फॉलो करायला? माझं हेच आहे की असं चालू राहिलं तर आम्हाला आणि लोकांना रस्त्यावर उतरण्याशिवाय काय पर्याय राहणार नाही, असं आहे. आज आपण खूप वेळा आपण प्रयास केला बाकीचं चांगल्या दृष्टिकोनातून, चांगल्या मार्गातून आपण समजून देण्यासाठी, पण काय हे लोक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.